नवीन वर्षाची सुरुवात गोडाच्या पदार्थाने नाही झाली तर कसं बरं चालेल, आणि म्हणूनच ही आहे एक स्पेशल रेसिपी, पारंपरिक असली तरी सुद्धा एका स्पेशल ट्विस्ट सहित बनवते. चला बघूया कशी बनवायची आहे ते.
आजीच रेसिपीजमधली आजची रेसिपी आहे अगदी स्पेशल, कारण एक ती माझ्या आजीची फेवरेट रेसिपी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या आईची स्पेशालिटी असलेली आहे. ती करण्यासाठी ना खरं तर सीझनची वगैरे वाट बघण्याची गरज नाही, पण तरीही ह्या सीझनमध्ये म्हणजे अर्थातच हिवाळ्यामध्ये ती नक्की करून खाण्यासारखी आहे. झटपट होते, अगदी पौष्टिक आहे, आपल्या घरातल्याच इन्ग्रेडियंटमध्ये होणारी छान झक्कास आणि मस्त अशी पारंपरिक रेसिपी, आणि ती आहे अर्थातच गुळपापडी. अशा काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करते की ज्यामुळे तुमची गुळपापडी अगदी सुंदरच होईल. चला सुरुवात करूयात गुळपापडी बनवायला आणि त्यासाठी इन्ग्रेडियंट्स आहेत, बघूयात.
ह्या टेस्टी पौष्टिक हेल्दी अशा गुळपापडीला बनवण्यासाठी प्रमाण आहे. ह्या कपाच्या प्रमाणामध्ये आपण 2 कप गव्हाचं जाडसर दळलेलं पीठ घेतलेलं आहे. हा कप तब्बल पाव किलोच्या आसपास आहे, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास एक पीठ आहे, जाडसर दळलेलं घ्यायचं आहे. त्याच प्रमाणात 2 कप वितळलेलं तूप घ्यायचं आहे, साजूक तूप. अशा पद्धतीत 2 कप गूळ घ्यायचा आहे, चिरून घ्यायचं आहे. 100 ग्रॅमच्या आसपास ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, 2 चमचे पोहे घेतलेत, एक नारळाची वाटी म्हणजे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. 50 ग्रॅमच्या आसपास हा डिंक आहे, वेलची पावडर, मगज बीज आणि 1 चमची बेसन पीठ. तर ह्या इन्ग्रेडियंट सोबत आपण बनवणार आहोत अगदी झटपट आणि झकास अशी गुळपापडी. त्यासाठी सगळ्यात आधी हे वाटीभर खिसलेलं खोबरं आहे ते आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी अशा पद्धतीत भाजून घ्यायचे, गुलबट होईपर्यंत भाजून घ्यायचे, कुरकुरीत झालं पाहिजे. त्यानंतर मगजचे बीज आहेत हे सुद्धा आपल्याला 1-2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत, छान त्याला गुलबट रंग आला पाहिजे. आता थोडं तूप घ्यायचंय लागेल तसं आणि त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. 50 ग्रॅमच्या आसपास आहे. तूप आलंय की नाही ते चेक करून त्यामध्ये आपल्याला डिंक टाकायचं आहे. स्टेप बाय स्टेप टाकायचं आहे, कारण गरम तुपामध्ये तो टाकला की छान असा फुलतो, त्यामुळे त्याला जागा राहिली पाहिजे. स्टेप बाय स्टेपमध्ये 2 बॅचमध्ये असा तळून घेतलेला आहे.
आणि यानंतर आपण ह्या तुपामध्ये थोडेसे पोहे तळून घेणार आहोत. पोहे आणि डिंक हा या रेसिपीचा ॲक्च्युली टर्निंग पॉईंट आणि ट्विस्ट आहे. तुम्ही जर हे कधी ट्राय केलं नसेल तर हे 2 पदार्थ नक्की ट्राय करा, ज्यामुळे या वडीची चव अफलातून होते. अशा पद्धतीत दोनदा मस्तपैकी क्रिस्पी तळून घ्यायचे.
आणि आता ह्याच तुपामध्ये आपण आपलं ड्रायफ्रूट छानपैकी रोस्ट करून घेणार आहोत, मस्तपैकी झालं पाहिजे. आणि गॅस बारीक करूया आणि हे बाजूला ठेवून देऊयात. आणि आता आपल्याला एक मोठं जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, नॉनस्टिक असेल तर वेल अँड फाईन. आणि आता आपल्याला थोडंसं तूप आधी घालून त्याच्यामध्ये हे 1 चमची बेसन पीठ जे आहे ते थोडंसं छानपैकी खमंग भाजून घ्यायचं आहे आणि आता ह्यामध्ये आपलं जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ आपल्याला परतायचं आहे. हे असं कोरडं पीठच अगदी थोड्या तुपावरती आधी व्यवस्थित एक 5 ते 8 मिनिटासाठी व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. हे भाजत असताना गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, अगदी मंदही ठेवायचा नाही. मीडियम गॅसवरती, मीडियम फ्लेमवरती हा व्यवस्थित एक 5-6 मिनिटं भाजून झाला की आता थोडंसं हे असं बाजूला करायचं आहे, मध्ये विहीर करायची आहे आणि ह्यामध्ये उरलेलं सगळं तूप जे आहे ते घालायचं आहे. आणि आता ह्या तुपावरती अगदी छान खमंगपणे ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हळूहळू हे पीठ ह्यात ॲड करत जायचं आहे आणि आपल्याला भाजायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला ज्यावेळी आपण भाजायला सुरुवात करतो त्यावेळी ते घट्टसर लागायला लागतं. आपल्याला वाटतं की तूप कमी पडेल की काय, पण डोंट वरी, अगदी जेवढ्याच तेवढं आपण तूप घेतलेलं आहे, कमी पडणार नाही आहे. सुरुवातीला थोडंसं हे घट्टसर जे आहे जसजसं त्या तुपाबरोबर ते एकजीव व्हायला लागतं, शिजायला लागतं, तसतसं तुम्हाला ढवळताना जाणवतं की ते आपोआप हलकं लागायला लागलंय. बघा आता हे भांड्याला सुटायला लागलंय आणि आता खमंग वास यायला लागलाय. 5 ते 8 मिनिटं होऊन गेली आहेत, आपण छानपैकी खमंग भाजून झालेलं आहे. आणि आता या स्टेजला यामध्ये आपण ड्रायफ्रूट जे आहे भाजलेले ते थोडेसे डेकोरेशनसाठी बाजूला ठेवायचे आणि बाकीचे यात टाकायचे. हा जो भाजून घेतलेला छान खोबरं आहे ते असं चुरून टाकायचं आहे आणि मग पोहे आणि डिंक तळलेला आपण शक्य तेवढा चुरायचा आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, असा एक बाईट आला पाहिजे, असा क्रंची लागलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित आता एकजीव करून घ्यायचं आहे. बघा आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये टाकायचे आहे
आपण भाजून घेतलेले मगजच्या आणि भोपळ्याच्या बिया थोड्याशा बाजूला ठेवायच्या डेकोरेशनसाठी आणि बाकी यात टाकून द्यायच्या आहेत. आणि मग चवीप्रमाणे ह्यात 1 ते 1.5 चमची वेलची पावडर टाकायची आहे. जर तुम्हाला जायफळ पावडर आवडत असेल, जायफळचा फ्लेवर आवडत असेल तर ते सुद्धा या क्षणी टाकू शकता. आणि गॅस बंद करायचा आहे. आता या गरम मिश्रणामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे आणि तो व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हात पटापट चालवून हा सगळा गूळ यात पटकन वितळला पाहिजे, यासाठी हे एकजीव करत राहायचं आहे. हा नॉर्मल गूळ आहे, चिकीचा गूळ नाही आहे, याला पाक घ्यायची गरज नसते, त्यामुळे अशा पद्धतीत गरम मिश्रणामध्येच हा एकजीव करून वितळून जातो. आता याला आपण ह्या ट्रेला ज्यामध्ये मी तळलेलं सगळं ठेवलं होतं त्याला ऑलरेडी तूप आहे, थोडंसं तुपाचा हात लावून यामध्ये हे मिश्रण टाकून याला मस्तपैकी सेट करायचं आहे. व्यवस्थित गच्च दाबून असं छान त्याला सेट करून घ्यायचं आणि मग आपल्याला हव्या त्या पद्धतीत चौकोनी किंवा डायमंड आकाराचे कट करायचे आहे. त्याआधी आपण जे ठेवलेलं ड्रायफ्रूट आणि मगज आणि भोपळ्याच्या बिया होत्या त्या यावर अशा लावून घ्यायच्यात. बघा किती छान तूप सुटलेलं आहे.
आणि ह्याच एक एक टेस्ट आहेत ज्या पास झाल्या की आपल्याला खात्री होत जाते की आजचा आपला पदार्थ हिट होणार की फेल होणार, आणि हा हिट होणार आहे कारण बघा छान तूप सुटलेलं आहे, मस्त सेट झाली आहे आणि वडी पण अगदी व्यवस्थित पडलेली आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे टेस्ट करून पण त्यासाठी 2 तास आपल्याला थोडं रेस्ट होऊ द्यायचं आहे. 2 तास रेस्ट झाल्यानंतर बघा वडी किती झकास पडली आहे, किती इझिली त्या मोकळ्या होत आहेत बघा. सगळ्या मोकळ्या करून घेऊयात आणि मस्त रचून घेऊयात. इतकी छान झकास इझी आणि अगदी अर्ध्या तासात होणारी, घरातल्याच इन्ग्रेडियंटनी होणारी अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. 10 ते 15 दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, फिरायला जाताना सोबत घेऊन जाऊ शकता. हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी, मस्ट do recipe, तुम्हाला आणि तुमच्या घरच्या सगळ्यांनाच आवडेल अशी. चला टेस्ट करून बघूयात.
गुळपापडी किती छान झाली आहे ना, मस्त तुकडे पडलेत, अगदी डिलिशियस झाली असणार नक्कीच, कारण तुम्हाला पदार्थ बनवत असतानाच कळतं की तो कसा झाला असेल. आणि I am sure की ही मस्त झाली असणार, कारण माझी अगदी फेवरेट अशी रेसिपी आहे, माझ्या आजीची आवडती असल्यामुळे. टेस्ट करून बघूया कशी झाली आहे. वा, मस्त असा क्रंच आहे छानपैकी डिंकामुळे आणि रवाळपणा आहे पोह्यामुळे, त्यामुळे अगदी स्वादिष्ट झाली आहे. खूप आवडेल तुम्हाला ही, नक्की करून बघा आणि मला सांगा तुमची गुळपापडी कशी झाली आहे ते. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. हेवन.